चला मंडळी, आज बनवूया मस्त असा crispy babycorn pakoda. यासाठी मी दोन पॅकेट्समध्ये अकरा बेबीकॉर्नची छोटी कणसं घेतलेली आहेत. त्या कणसांना उभा स्लिट मारून त्याचे असे दोन उभे तुकडे करून घ्यायचे. आता हे सगळे तुकडे पाण्यातनं स्वच्छ धुवून घेऊया, त्यामुळं त्याचा अतिरिक्त कचरा निघून जातो आणि तुकडे एकदम स्वच्छ होतात. त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये हे तुकडे आपल्याला दोन तीन मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. त्यामुळं काय होईल तर बेबीकॉर्नचा कच्चटपणा निघून जाईल. आता हे तुकडे आपल्याला थोडा वेळ बाजूला काढून ठेवायचे आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये पाव कप कॉर्नफ्लोअर, पाव कप मैदा, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पूड, आवडीप्रमाणे मीठ, पाव चमचा मिरपूड, दीड चमचा आले लसूण पेस्ट आणि तीन चार चमचे पाणी घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याची एक पातळ सरळ स्लरी बनून जाईल. आता मगाशी वाफवून ठेवलेले बेबीकॉर्नचे तुकडे या स्लरीमध्ये टाकून छान मिक्स करून प्रत्येक तुकड्याला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर बेबीकॉर्नचे तुकडे आपल्याला ब्रेडक्रममध्ये घोळवून घ्यायचे आहेत. हे सगळे तुकडे घोळवून झाले की मीडियम टू हाय गॅसवर हे सर्व तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे तुकडे तळून होतात. फायबरचा उत्तम स्रोत असलेले हे बेबीकॉर्न पचनाला देखील उपयुक्त आहेत आणि आरोग्यासाठी सुद्धा छान आहेत. ही डिश लहान मुलांसहित मोठ्या माणसांनाही आवडणारी, करायला अतिशय सोपी आणि खायला तेवढीच रुचकर डिश आहे. त्यामुळे वीकेंडला ही डिश नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करायचं हां.